आज धमाकुल कस काढायचा.
आ. तर नमस्कार मित्रांनो, मी नरेश पाटील तुमचं स्वागत करत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आले कुणाल संचे वाऱ्यावर आणि इथं आमचा आज आहे बिर्याणी करायचा प्लॅन. आणि इथं आपली सगळी पोरं आलेली आहेत, तुम्ही बघू शकता. तर प्रणय आहे, पबजी खेळते. अरे दिसला आधी ना, आता तोंडला पोहतो ना. आपलं हे नंदी, मैबे आयफोन, हिरा, सोने आणि रुद्रा. तर चला आता आपण नंतरच भेटू बिर्याणी बनवताना. तर मित्रांनो आता चिकन मॅरिनेट करायला घेतली. आता त्यात पहिले टाकली दही, मिक्स करायची आता जरासं. तर आता राईस टाकतो आता बॉईल करण्यासाठी. तर याला किती ठेवायचं नाही क्या?
वीस ते पंचवीस मिनिटे.
वीस ते पंचवीस मिनिटं.
तसं तर बारा तास ठेवतात, पण आपण आता थोडक्यामध्ये अर्धा तास ठेवू.
हां हां चालेल. मित्रांनो आता पाणी गरम करायला ठेवले चुलीवर. तर गरम झाल्यावर त्याच्या राईस टाकू. निक्याने मच्छी पण आणली वाटतं, साफ करायला घेतली मच्छी. मच्छीचं काय करणार आहे निक्या?
आज काय नॉर्मली आपलं फ्राय.
हां फ्राय करायचे का? किती आणली मच्छी मग?
चांगलं एक किलोचे.
हां तर मित्रांनो बघू शकता आपला विज्ञान पॅन धुतं मच्छी फ्राय करायला. तो तोबर दाखव विज्ञान जरा. हां
सिस्टम पाड देंगे.
हां तर कांदा पण कापायला घेतलं किशोरनी आणि थोड्या वेळाच राईस टाकू टोपण. आता पाणी गरम झालेलं आहे आणि राईस टाकायला घेतले त्याच्याने.
पहिले या भरून घे, नंतर नंतर म्हटलं
काठी बचको का त्याला तारबीर
टाक तसाच.
काला काटे बसकू याचं काय करायचे?
बटाट तू टाक तसाच.
बुजू शकतो तुम्ही बटाट.
होत नाही तसाच भात.
बटाट भुजायला घेतले विज्ञानी, त्याचं काय ना काय असतं नवीन. वाजल्या ना.
तो त्याच्यानं वतन नंतर हल्लो, त्याच्यानं मग तो याच्यानं हलवतो मध्ये.
चटका चटका देत असतात.
टाक ना डायरेक्ट तो.
कोबी आणलेली आहे अं, मुलांनी आमच्या ही दही आणलेली आहे, तुम्ही बघू शकता.
दोन पातवल्यांचा बॉक्स ही.
हे लतीशी काकडी आणि हे काय आणलंय रवा आणि हे भ- भरपूर काही काय मेहनत घेतली, लिंबू वगैरे आणले त्याही भरपूर.
रवा.
हे एक अ, कांदे बघू शकता, कापून घ्या कांदे, कापून घ्या.
आता राईस कधी होईल त्याची वाट बघता.
तुझा तुझा नाही.
आणि इकडे सगळं झालेलं आहे, कांदा कापून झाले, मच्छी साफ करून झाले, सगळी पोरं बसले.
मच्छी फ्राय चालू आहे. निकेश नायकर बघू शकता तुम्ही आमच्याकडे आहेत.
तर मित्रांनो राईस शिजून झालेला आहे आणि आता इथं सुकवायला घेतले राईस.
साईडला तुम्ही हे मारलं साईडला, हे मग साईडला.
आता याच्यानंतर चिकनचा प्रोग्राम चालू होईल, म्हणजे ग्रेव्हीसाठी.
हे एकत्र करू तू तर आता एकत्र टाक आम्ही सरकवतो. तसं नको करू. देख रे.
कसली मेहनत चालू आहे बघा कुणालची आणि विघ्न्याची.
ए वाटला
तर चला आता भेटू आपण नंतर चिकन बनवताना.
ते कुठे नाही जो.
तर मित्रांनो आता चिकन बनवायला घेतले, मसाला विसाला टाकून झालं, चिकन पण टाकला. तुम्ही निक्याची मेहनत बघू शकता.
हम्म?
आता त्यांनी हे बनवायला घेतले का ते रायता, गाजर कट करायला घेतले, काकडी कट करून झालेले. लय मेहनत केली त्यांनी मागाशीपासून.
कुणाल, मायाला गुगल पे मार ना अडीचशे रुपये.
गुगल पे मारले मी आता या केले.
तर बघू नंतर रायता झाले तुम्हाला दाखवतो त्यांनी कसा बनवलेला आहे तो.
अरे ऑनलाईन पैसे मारले कसं माहिती काय साऊंड दादाला.
मित्रांनो आता आपले बैलांचे खाण्याचा टाइम झाले, सगळ्यांना खाणं टाकले, त्यांचा खाण्याचा टाइम झाला. आता आमची कधी बिर्याणी होते ना, आमचा कधी टाइम होतो खाण्याचा, तर सगळी वेटिंग आहेत. ते चिकन अजून होतं तिकडे. मित्रांनो आता चिकन शिजलेलं आहे, त्याच्यानं राईस टाकायला घेतलं.
मच्छी दाखव.
नाही साईडला मच्छी फ्राय करायला घेतली निक्याने.
नाही वाटा बोलतोय, वाटा बोलतोय,
बनवणार बनवणार तो आणि स्नॅप टाकणार हे.
वाटा बोलतोय.
हम्म तसा <laughs>
तेंगे तेंगे येतो बरं. हे घे कुणाल वर फरका आणतो काय आणतो आण मग.
आणि इकडं रायता पण बनवून झाले,
घातल्याची ना आता अशीच
रायता पण बनवून झालेला आहे इकडे, सगळं रेडी आहे.
तिला तिला होती पायान
आणि जरा आता इथं दम दम द्यायला लागेल, नंतर सगळं रेडी, नंतर खायची सुरुवात.
आपलं मास
सगळी वाट बघता बिर्याणी व्हायची.
रवा खराब ना नाही की तो वरती
तर चला आता भेटू नंतर. तर मच्छी झाले जरी फ्राय, बघू ते कशी लागते. एक नंबर लागतो मच्छी.
हे आपाचं गेलं.
सगळे घेतले खायला,
तल्यातली कुठची सांग.
आपल्या गावातलेच तल्याचे.
गावातले एरिया करण माईक पालकर.
हम्म यांचे तल्यातली मच्छी लाग मस्त लागली हो.
अरे खूपचा जरा या करा आदर. काय काय लागले मासा बिसल त्यांनी.
अरे त्याला कौशी दाखवतो निक्याला मी. लोक एक विचार करतील ह्यो किती किती कामं करत काय नाही क्या, तुम्ही पोरांसाठी जमतं काय नाही क्या.
काय दिसत त्याला आम्ही सगळं करू. हा
तर मित्रांनो, फायनली आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता बिर्याणी आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. आपली पोरांन बसली ना आता बिर्याणी खायला, सगळी लाईन बसली.
पहिले हिरा आता बिराव
आता मी पण बसलो बिर्याणी खायला.
बनते आज करील ना ते काय करील
<laughs> कसल्या टिकल्या झालेल्या यांच्या. तर बांट्या रायता वाटतोय.
मग आम्हाला माहित होतं ना तुझं लगीन.
मला माहित होता म्हणून मी लावायला लागला.
यो थंडा भरता बघा, याला लय घाई असतं सगळ्याची.
कंसात कॉमा.
आणि आतीस आपला पापलेट खाता, पापलेट.
पापलेट पापलेट.
<laughs>
पापलेट नाही, जिलेबी जिलेबी.
तर चला आता मी पण मस्त बिर्याणी खायला, तुम्हाला नंतर सांगतो बिर्याणी कशी.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी आता रायता खातो नयो आया कांदा.
काय पाहू शकता? हा का रायता का?
मित्रांनो, बिर्याणी बघा.
हा
आज धमाकुल कस काढायचा.
<laughs> चला मी पण बसतो आता बिर्याणी खायला. चला आता बसलो बिर्याणी खायला, म्हणजे बसले आधीच.
चल असा. मी काय म्हणत
ही दुसरी वेल आहे, दुसरी थाली आहे. सगळी बसले बिर्याणी खायला.
ग्रुप टाकायची.
हे बघा बागडा.
हा बागडा, बागडा फ्राय.
ए बस रे,
बाकी उठली.
ग्रुप टाकतो आपण व्हिडिओ.
हे विघ्न कशी बिर्याणी?
खतरनाक आहे बघा, मला मान भेटले, मान दिले म्हणा.
हा गुड्डू कशी आहे?
पनीर
हे आपला कुक.
पनीर इथं.
हे पण एक अरे सांगायला काय आहे?
नाही गप नाही गप. अकलच कमी टोकरी आहे.
मग
पोर मग काय बघायला गेले सांगा बाप्पा तू बघ, मी नाही बघितलं.
ए
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तर मित्रांनो बिर्याणी खाऊन झालेली आहे, एक नंबर झाली बिर्याणी. विनायकनी बनवलेली बिर्याणी आपली. आणि सगळी पोरं बिर्याणी खाऊन त्यांची सगळ्यांची पोटा टाईट झाल्यान, सगळे बसल्यान आणि दोघं जण अजून खातान. आपला निक्या त्यांनी लई मेहनत केली, अजून खाते तो बिर्याणी. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता बैल कशी बसलेत आणि रुद्र उभा आहे एकदम शेवटचा. आणि सगळे पोरांची बिर्याणी खाऊन झाले बोलले होते, आपल्या आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त आहे सगळी. आणि इथं विकी, गुड्डू आणि वैभव मस्त शेकटीची मजा घेतात. तर आता मी पण घरी जाणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.